हायकोर्टाचा निर्णय आहे म्हणून हर्बल हुक्का पार्लर सुरू आहे असं मंत्री महोदयांनी उत्तर दिलं. खरं तर अनेक विधानसभा सदस्यांची या संदर्भातली भावना आहे की याच्या आड समाजाला विध्वंस करण्याचा कार्यक्रम सुरू आहे.
काय मलाच ते हे वाटतंय, आजच्या अधिवेशनात एक पूर्ण तरी झालं नाही. आपण फक्त लक्षवेधी लक्षवेधी करत बसलोय.
म्हणून माझा पहिला स्पेसिफिक प्रश्न की सरकार या संदर्भात सुप्रीम कोर्टात गेलं का? गेलं नसेल तर सुप्रीम कोर्टात जाणार आहे का? जाणार असेल तर उत्तमातला उत्तम वकील देणार आहात का? आणि दुसरा प्रश्न की हर्बल हुक्का पिल्याने मनुष्याच्या आरोग्यास अपाय नसेल तर त्याच हायकोर्टाच्या परिसरामध्ये हर्बल हुक्का पार्लर उघडणार आहे का?
मंत्री महोदय ह्याचं उत्तर देऊ शकतील की नाही मला माहित नाही, कारण हायकोर्ट प्रिमिसेस हे चीफ जस्टिस त्यांच्या ज्युरिस्डिक्शन मध्ये येतं.
मग परवानगी मागणार आहे का हायकोर्टाच्या चीफ जस्टिस?
अध्यक्ष महोदय, सन्माननीय सदस्य अ, सुधीर मुनगंटीवार साहेबांनी हे नक्कीच याबाबतीमध्ये.
अशा प्रकारची परवानगी मागण्यात येणार नाही. तिथेही कोणी चालू करण्याचा प्रयत्न केला तर त्यांच्यावरही कारवाई केली जाईल. पण अध्यक्ष महोदय, आपण हुक्का पार्लरचं वाढतं प्रस्थ पाहता दोन हजार अठरा साली हुक्का पार्लरवर बंदी आणली, तो कायदा आपण केला. आता त्या कायद्याला अधिक कडक करण्याची आवश्यकता आहे. त्यामुळे आता ज्या ठिकाणी हुक्का पार्लर सापडेल त्या ठिकाणी आपण आता कॉग्निजेबल ऑफेन्स केला आहे, तीन वर्षापर्यंतची त्याची सजा केलेली आहे. पण याच्यामध्ये यापुढे काही सुधारणा करण्यात येतील. दुसऱ्यांदा जर ऑफेन्स त्या ठिकाणी सापडला तर सहा महिन्याकरता त्या उपहारगृहाचं किंवा ते जे रेस्टॉरंट आहे त्याचा परवाना रद्द करण्यात येईल आणि तिसऱ्यांदा जर सापडला तर परमनंट रद्द करण्यात येईल आणि तिसऱ्या ऑफेन्स करता त्या ठिकाणी जी सजा आहे ती नॉन बेलेबल कॅटेगरीमध्ये टाकण्यात येईल.